नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्डधारकांना मोठा दिलासा, या लाभार्थींना मिळणार घरपोच धान्य, पुरवठा विभागाचा हा मोठा निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पुरवठा विभागाचा हा मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे, जसे की रेशन कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांना मोठा दिलासा, या लाभार्थींना मिळणार घरपोच धान्य, पुरवठा विभागाचा निर्णय. बघा, रेशनचे स्वस्त धान्य मिळवण्यासाठी दिव्यांगासह वयोवृद्धांना करावी लागणारी फटफट फरफट हे दूर करण्याचा अभिनव उपक्रम जिल्हा प्रशासनाच्या पुरवठा विभागाद्वारे राबवण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. या उपक्रमाअंतर्गत पाचशे चौऱ्याण्णव दिव्यांग आणि सहाशे त्रेचाळीस वृद्ध नागरिक अशा एक हजार दोनशे सदोतीस कुटुंबांपर्यंत प्रशासनाने स्वतः जाऊन प्रति कुटुंब वीस किलो गहू व पंधरा किलो तांदूळ असे पस्तीस किलो धान्य शुक्रवारी पोहोचविले. जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद यांच्या मार्गदर्शनात या अभिनव उपक्रमाची सुरुवात झाली आहे. अप्पर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदारांनी स्वतः लाभार्थ्यांच्या घरी जाऊन धान्य वितरित केल्याने लाभार्थींनाही सुखद धक्का बसला. जिल्हाधिकारी डॉक्टर प्रसाद म्हणाले, शासनाच्या योजनांचा लाभ हे प्रत्येक पात्र नागरिकांपर्यंत पोहोचवण्यास प्रशासनाचे प्राधान्य असणार आहे. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना केंद्रावर जाण्याची गरज पडू नये याकरिता आम्ही घरपोच सेवा देणे सुरू केले आहे. यामुळे प्रशासनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हे बदलण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. या उपक्रमात जिल्हा पुरवठा अधिकारी, तालुका पुरवठा अधिकारी आणि ग्रामसेवक, आशा सेविका तसेच स्थानिक स्वयंसेवी संस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. नागरिकही या संवेदनशील आणि मानवी दृष्टिकोनातून राबवण्यात येणाऱ्या मोहिमेचे कौतुक करीत असून ही मोहीम कायम या ठिकाणी राहावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करीत आहेत. हा उपक्रम राज्यातील इतर जिल्ह्यांसाठी प्रेरणादायी आणि अनुकरणीय ठरणार आहे. बघा, तुमच्या समोर तालुका निहाय लाभार्थी आहेत, तालुका आणि लाभार्थी कुटुंबांची संख्या असणार आहे.
बागलाण तालुक्यात तेहतीस कुटुंब लाभार्थी आहेत. चांदवड तालुक्यात एकशे पाच, देवळा बावीस, दिंडोरी तेहतीस, मालेगाव एकतीस, नाशिक एकोणनव्वद, इगतपुरी एकशे सतरा, कळवण एकोणपन्नास, मालेगाव एकशे छत्तीस, नांदगाव दहा, नाशिक तालुका छत्तीस, निफाड पंधरा, पेठ एकशे सात, सिन्नर एकशे साठ आणि सुरगाणा एकशे एकोणसाठ आणि त्र्यंबकेश्वर चौदा आणि शेवटी येवला तालुक्यात लाभार्थी कुटुंब आहे एकशे एकतीस. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी पुरवठा विभागाचा हा जो मोठा निर्णय आहे म्हणजे रेशन कार्ड धारकांना हा मोठा दिलासा मिळ मिळालेला आहे. एकूणच हे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थींना घरपोच या ठिकाणी आहार किंवा धान्य मिळालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.